नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, आपल्या महसुली प्रश्नाचा सोमवार भाग 6. आज आपण प्रश्न क्रमांक 51 ते 60 याबाबत चर्चा करू. पहिला प्रश्न आहे, नोंदणीकृत विक्री आणि इसार पावती. एका व्यक्तीने स्वतःच्या शेतजमिनीचा नोंदणीकृत विक्री व्यवहार करून दिलेला आहे, परंतु 2 महिन्यापूर्वी त्याने एका त्रयस्थ व्यक्तीकडून काही रक्कम घेऊन त्याच शेतजमिनीची वचनचिठ्ठी किंवा बायना रक्कमही म्हणतात याला, किंवा नोटरी करार म्हणतात, करून दिलेली आहे. अशा प्रकरणात महसूल अधिकाऱ्यांची भूमिका काय असावी? तर नोटरीसमोर केलेल्या वचनचिठ्ठी, बयाना रकमेची पावती याच्यामुळं कोणताही मालकी हक्क निर्माण होत नाही किंवा काढूनही घेतला जात नाही. महसूल अधिकारी हे फक्त कायदेशीर दस्तऐवजान्वये नोंद करणारे अधिकारी आहेत. त्यांना हक्क किंवा ताबा ठरवण्याचा अधिकार नाही. उक्त व्यक्तीने नोंदणीकृत दस्ताद्वारे केलेल्या विक्रीची नोंद त्यांनी अधिकार अभिलेखामध्ये घेणे कायदेशीर आहे. बयाना रक्कम देणाऱ्याने जरूर तर दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागावी. पुढचा प्रश्न आहे, आदिवासी व्यक्तीच्या शेतजमिनीची आदिवासी व्यक्तीला विक्री, म्हणजे इथं आदिवासी टू आदिवासी असा व्यवहार आहे, तर याच्यासाठी पूर्वपरवानगी आवश्यक आहे का असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे होय. आदिवासी व्यक्तीला आदिवासी व्यक्तीला जरी जमीन विकायची असेल तरीही त्याला जिल्हाधिकारी यांची परवानगी आवश्यक आहे, किंवा अशा व्यक्तीला 5 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी जर त्याची शेतजमीन गहाण ठेवायची असेल तरीही माननीय जिल्हाधिकारी यांची परवानगी आवश्यक आहे. इतकंच नाही तर दिवाणी न्यायालयाचा हुकुमनामा जरी असेल आदिवासी व्यक्तीच्या जमिनीच्या विक्रीबाबत तरीही जिल्हाधिकारी यांची परवानगी याच्यासाठी आवश्यक असते. याच्यासाठी मी काही सायटेशन आणि तरतूद ही आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. 53 परदेशी नागरिकाची भारतात शेतजमीन खरेदी. परदेशी नागरिकाला भारतात शेतजमीन खरेदी करता येईल काय? तर याचं सरळ सरळ उत्तर नाही असं आहे. फेमा कायदा जो आहे, परकीय चलन व्यवस्थापन कायदा, याच्या कलम 6 पोटकलम 5 अन्वये अनिवासी भारतीय किंवा मूळ भारतीय वंशाचा परदेशी नागरिक भारतामध्ये शेतजमीन वगळता इतर स्थावर मालमत्ता खरेदी किंवा धारण करू शकतो. परदेशी नागरिकाच्या बाबतीत स्थावर मालमत्ता खरेदीचे नियम फेमा कायदा कलम 6 पोटकलम 3 अन्वये नियमित केले जातात. तर फेमामध्ये त्यांनी परदेशी नागरिक म्हणजे अनिवासी भारतीय NRI, non resident Indian किंवा PIO, person of Indian origin, याबद्दल माहिती दिलेली आहे. दुसरं, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान, चीन, इराण, नेपाळ, भूतान या देशातील नागरिकांना भारतात स्थावर मालमत्ता खरेदी करता येत नाही. तथापि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पूर्व परवानगीने 5 वर्षापेक्षा जास्त नाही अशा मुदतीकरता शेतजमीन वगळता इतर स्थावर मालमत्ता त्यांना भाडेपट्ट्याने घेता येऊ शकते. आदिवासी व्यक्तीच्या जमिनीची बिगर आदिवासी व्यक्तीतर्फे खरेदी, तर आदिवासी व्यक्तीच्या जमिनीची बिगर आदिवासी व्यक्तीतर्फे जेव्हा खरेदी करायची असते तेव्हा काय तरतूद आहे? तर कोणताही बिगर आदिवासी व्यक्ती किंवा संस्थांना शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय आदिवासी व्यक्तीची जमीन विक्री, देणगी, अदलाबदल, गहाण, भाडेपट्टा किंवा अन्य प्रकारे हस्तांतरण करता येत नाही. आदिवासी व्यक्तीच्या जमिनी बिगर आदिवासी व्यक्तीकडे हस्तांतरण केवळ अकृषिक कारणास्तव जिल्हाधिकारी यांनी परवानगी देण्यास शासनाकडून पूर्व मंजुरी दिली जाते. म्हणजे परवानगी जी येते शासनाकडून येते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विभागीय आयुक्तांमार्फत शासनाच्या पूर्व मंजुरीसाठी असे जे प्रस्ताव आहेत ते सादर केले जातात. सदर तरतुदीनुसार आदिवासी खातेदार भूमिहीन होऊ नये म्हणून खातेदाराकडून संबंधित आदिवासी खातेदाराला नव्याने शेतजमीन खरेदी करून देण्यात येत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र करण्यात येते त्या प्रकरणामध्ये आणि शासनाच्या पूर्वमंजुरीसाठी सादर केले जाते. त्यानुसार प्रकरण तपासणी पडताळणी करून खातेदारास अन्य पर्यायी जमीन खरेदी करून दिल्यानंतर व त्या जमिनीचे अभिलेख आदिवासी खातेदाराच्या नावे तयार झाल्यानंतरच आदिवासी खातेदारांच्या जमिनीच्या हस्तांतरणासंबंधी परवानगीचे आदेश जे आहेत ते मान्य जिल्हाधिकारी निर्गमित करतात. भारतीय संविधानानुसार आपल्याला माहिती आहे की आदिवासींचे सर्वोच्च हित संरक्षित होण्यासाठी व या संबंधात अंमलात असलेल्या अधिनियम व नियमाची प्रभावीपणे अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. याच्या जे तरतुदी आहेत त्या मी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत इथं. पुढचा प्रश्न घेऊ. आदिवासी व्यक्तीच्या जमिनीची बेकायदेशीर हस्तांतरणाविरुद्ध दाद मागण्याची मुदत, तर ही जी मुदत आहे, जर आदिवासी व्यक्तीच्या जमिनीचे हस्तांतरण बेकायदेशीररित्या झाले असेल तर त्याला त्याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करून दिनांक 6 जुलै 2004 पासून 30 वर्षाच्या आत दाद मागता येते. म्हणजे 6 जुलै 2034 पर्यंत त्याला दाद मागता येईल. याचं जे परिपत्रक आहे ते मी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे इथं. पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्र कुळ कायदा 1948 कलम 43 च्या बंधनास पात्र असलेल्या शेतजमिनीची विक्री परवानगी, ही कुठं आहे की जिथं 32 मचे प्रमाणपत्र मिळून 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नाही अशा ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांची परवानगी आवश्यक असते. उपविभागीय अधिकारी यांच्याकडे त्यांनी आकारणीच्या 40 पट रक्कम जी आहे ती अदा करायची आहे आणि त्यानंतर उपविभागीय अधिकारी त्याला अशी परवानगी देतात आणि अशी परवानगी दिल्यानंतर त्याला जेव्हा जमीन विक्री करायची आहे त्यावेळेला ती जमीन त्याने शेतकऱ्यालाच विक्री करायला पाहिजे. जमीन खरेदी घेणार जो आहे त्याच्याकडे सिलिंग मर्यादेपेक्षा जास्त जमीन नसावी आणि जमिनीचा तुकडा पडता कामा नये, या 3 अटी चे पालन करावे लागते. ज्याला 32 मचे प्रमाणपत्र मिळून 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे त्यांनी तहसीलदारकडे अर्ज करायचा आहे आणि तहसीलदारांनी त्याचा अर्ज प्राप्त झाल्यापासून 2 दिवसाच्या आत त्याला त्या जमिनीच्या आकारणीच्या 40 पट रक्कम किती होते याचं चलन करून द्यायचं आहे आणि ते चलन त्यांनी भरला की ती जमीन त्याची जी आहे ती वर्ग 1ची होईल आणि इतर हक्कातील प्रतिबंधित शेरा जो आहे तोही कमी होईल. नोंदणीकृत खरेदी खत रद्द करण्याची मागणी. कायद्यानुसार महसूल अधिकाऱ्यांना खरेदी खत रद्द करता येत नाही. फेरफार नोंद निश्चितच रद्द करता येते. फक्त एकच कायदा आहे, ज्या ज्येष्ठ नागरिक कायदा 2007 याच्या कलम 23 पोटकलम 2 अन्वये जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला त्याचा सांभाळ करण्याचा वचन देऊन जर एखादी मिळकत त्या ज्येष्ठ नागरिकाकडून खरेदी केली असेल आणि तसा त्याचा सांभाळ केला नाही तर या एकमेव कायद्यानुसार उपविभागीय अधिकारी यांना संबंधित खरेदी खत किंवा बक्षीसपत्र रद्द करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. अन्यथा कुठल्याही कायद्यानुसार खरेदी खत रद्द करण्याचे अधिकार महसूल अधिकाऱ्यांना नाहीत. <clears throat> पत्नीच्या नावे असणाऱ्या शेतजमिनीवर पतीचा कुळ म्हणून दावा कलम 4 नुसार म्हणजे महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 च्या कलम 4 नुसार शेतजमीन मालकाच्या कुटुंबातील कोणताही सदस्य जरी तो अशा कुटुंबाची शेतजमीन वहिवाटीत असेल तरी तो कुळ ठरू शकत नाही. म्हणून पत्नीच्या नावे असणारी शेतजमीन पती वहिवाटीत असेल तरी तो कुळ ठरणार नाही.
दिनांक 6/5/2002 पूर्वीची वतन इनाम जमिनी या पूर्वपरवानगीशिवाय कृषी प्रयोजनार्थ हस्तांतरण त्यांची झालेली आहेत. तर दिनांक 6/5/2002 पूर्वी जर याच्यात महार वतन आणि देवस्थान इनाम जमीन वगळता दिनांक 6/5/2002 पूर्वी जर अशी हस्तांतरण झाली असेल कृषी प्रयोजनासाठी तर ती एक खास बाब म्हणून दुर्लक्षित करण्यात येतात आणि अशा हस्तांतरणाचा पुरावा घेऊन असे जे व्यवहार आहेत ते नियमानुकूल करण्यात येतात. तथापि नियमानुकूल करून दिल्यानंतरही या जमिनी ज्या आहेत त्या भोगणादार वर्ग 2च्याच राहतात आणि त्यापुढील प्रत्येक हस्तांतरणास त्याला परवानगी घ्यावी लागेल आणि नजराणा रक्कम जी आहे ती अदा करावी लागेल. आणि अशा जमिनी भोगादार वर्ग 1मध्ये जर रूपांतरित करायची असेल तर चालू बाजारभावाच्या 50% रक्कम जी आहे ती शासनाला अदा करावी लागेल. याची ही परिपत्रकं आणि कायदेशीर तरतुदी या मी आपल्याला इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शेवटचा प्रश्न, पत्नीच्या माहेरच्या नावे असणाऱ्या शेतजमिनीच्या आधारे पती शेतकरी. एक विवाहित महिलेच्या नावे तिच्या माहेरच्या नावाने शेतजमीन आहे, तिच्या नावे असणारा सातबारा तिच्या पतीला शेतकरी पुरावा म्हणून ग्राह्य मानता येईल का? तर याचं उत्तर नाही असं आहे. फक्त विवाहामुळे त्या महिलेचा पती हा शेतकरी होत नाही, कारण विवाहामुळे पत्नी पतीच्या कुटुंबामध्ये सदस्य म्हणून समाविष्ट होते, पती हा पत्नीच्या कुटुंबामध्ये सदस्य म्हणून समाविष्ट होत नाही. त्यामुळे पत्नीचा माहेरचा सातबारा त्याला शेतकरी पुरावा म्हणून तिच्या पतीला वापरता येणार नाही. आज आपण इथंच थांबू, पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.